हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर दुपारचे वाजले आहेत 2 आणि जेवण वगैरे झाले का तुमचं? आणि माझं पण नाही झालं जेवण वगैरे अजून, म्हणजे बनवून झालेलं आहे पण जेवण नाही केलं मी अजून. तर काय होतं आहे मोबाईलला काय माहिती. तर म्हटलं चला, सकाळपासून एक पण व्हिडिओ नाही टाकला, वेळ नाही भेटला आणि कामामुळं मला आता पहिल्यासारखा वेळ पण नाही भेटत व्हिडिओ टाकायला. नंतर पहिले मी एक दोन एक दोन व्हिडिओ नेहमी टाकायचे, पण आता तरी वेळात वेळ काढून मी व्हिडिओ टाकते. तर काय चाललं आहे मग आपल्या भाऊ बहिणींचं अजून? आणि मी चालले होते जरा थोडं खाली बसायला आणि मग जेवण करायचं, 2:30 वाजता जेवण करेल. तर म्हटलं बोलावं, व्हिडिओ टाकावा एक. काळं काळं दिसतंय मोबाईलला, काय झालं काय माहिती. तब्येत बरीच म्हणजे थोडी थोडी वाटतंय बरं का बरं, पण अजून सर्दी वगैरे आहेच आणि खोकला थोडासा जास्त नाही येत आता, झाला कमी, पण अशक्तपणा वाटतोय थोडासा आणि भूक पण नाही लागत, म्हणजे अशी असं वाटत नाही बा जेवण म्हणजे असं पटकन करावा असं नाही वाटत, अशक्तपणा आल्यामुळं जेवणावर पण इच्छा होत नाही. तर म्हणलं बघा डॉक्टरकडून औषधं घ्यावं, भूक लागायची टॉनिक काही असेल तर. आज काय पाऊस वगैरे नाही, ऊन पडले. काम आवरले, म्हणजे बरंचसं काम आवरलं आता घरामधलं. तर म्हटलं चला आता राहिलेलं जर जेवण वगैरे करायचं, नंतर मग दुपारी करायचं काम, मग त्याच्यानंतर आपल्याला सुट्टी असं. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये, आवडतात का? आणि तुमच्या सपोर्टची तर मला खूप गरज आहे सध्याला. आपल्याला वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, काय सांगायचं आहे आता. व्हिडिओ टाकायला पण मन नाही होत, काही नाही, पण आता टाकते. कसं तरी दिसतं इथून काळं काळंच असं, व्यवस्थित दिसत नाही. तर थोडासा कॅमेरा वगैरे पुसला, आता व्यवस्थित दिसते. आणि ते मोबाईल हलतोय ना, हात थरथर कापतात माझा मोबाईल धरला तरी हात थरथर कापतात ना, म्हणून ते हलतंय असं. तर काय सांगायचं, जे आहे ते बरंच आहे.
तर माझ्या लग्नाच्या अगोदरचे दिवस आणि लग्न झाल्यानंतरचे दिवस मी तुम्हाला म्हणजे सांगणार आहे. पण तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं तर सांगा म्हणून, तर मी सांगणार, नाही तर नाही सांगणार. सांगणारच आता, एवढ्या दिवस नव्हतं सांगितलं पण आता सांगणार. माझे काय हाल झालेत, कसे हाल झालेत मी तर सांगणारच आहे. आणि त्याचं कोणाला काही घेणं देणं नव्हतं, माझे मीच माझं सहन करीत आलेली आणि माझ्या कष्टानेच मी आत्ता इथपर्यंत आलेली. कोणाची एक रुपयाची मदत न घेता, ना सासरच्याकडची ना माहेरच्याकडची. मग म्हणते माझ्यासारखे दिवस तर कोणावरच येऊ नये, एवढे वाईट दिवस कोणावर नाही यायला पाहिजे. असे दिवस लय वाईट दिवसातून म्हणजे मी चालले. माझा प्रवास सगळा हा वाईट दिवसातूनच झाला आहे आत्तापर्यंतचा. अजूनही पण म्हणजे चांगले दिवस नाही आहेत माझे. वाईट दिवसातूनच म्हणजे मी आता म्हणजे चालत राहिलेली असं आहे माझं. ते म्हणतात ना, रामाला 14 वर्षाचा वनवास होता, पण मला तर 25-26 वर्षाचा वनवास आहे सध्या. 25-26 वर्षाचा वनवास. आता इथून पुढचं देवाच्या हातात आहे. इथून पुढचे दिवस कसे जाते ते देवाच्या हातात. आता पुढचं तर आपण काही सांगू शकत नाही, मागचं झालेलं आपण सांगू शकतोय, पण इथून पुढं काय होणार आहे ते नाही आपण सांगू शकत. असं आहे. काय करायचं, व्हिडिओ काढले तरी नावं ठेवतेत. आणि व्हिडिओ काढणारे म्हणजे तेव्हा सुरूच केलं होतं व्हिडिओ काढायला, म्हणजे त्या गोष्टीला झाला असं 1-1.5 वर्ष असं. पण काही जणाला जळण होते ना, जळकेत जळकुटे असतात लोक काही ते असे. म्हणजे माझी लहानी बहीण आणि मी एक थोडासा असा थोडासा डान्स करून नाचून थोडासा व्हिडिओ काढला होता. नाचता कोणाला येतं आहे, पण थोडंसं आपलं केला एन्जॉय, काढला एक व्हिडिओ. तर त्या माणसाने काय केलं, व्हॉट्सअपला तोच व्हिडिओ पाठवला मला. व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवला आणि त्याच्या माझ्या बहिणीचं नाव आहे सुरेखा आणि माझं नाव कांता. तर त्या माणसाने व्हॉट्सअपला तो व्हिडिओ पाठवला आणि त्याच्याखाली लिहून पाठवलं की सुरेखा पुणेकर आणि कांताबाई सातारकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ असं त्या माणसाने खाली लिहून पाठवलं. मग आता कोणाला राग येणार नाही ते तुम्हीच सांगा भावांना बहिणींना. हां, याची काय गरज होती असं बोलायची आम्हाला? काय गरज होती असं लिहून पाठवायची? आणि तो व्हिडिओ पण रिटर्न व्हॉट्सअपला पाठवला त्याने. ते व्हिडिओ बघत असेल तर त्याला लागन ते शब्द बोललेले, आणि त्यांनी बी बघावा, त्यांनी बी ऐकावा, त्यांनी त्याच्या घरच्यांनी पण बघावा, म्हणूनच मी बोलते. मी काही घाबरत नाही कोणाला, कोणाच्या बापाला नाही घाबरत मी, कारण मी पहिली चूक करत नाही, मी कोणाच्या म्हणजे वाटेला जात नाही, कोणाला मी पहिलं काही शब्द बोलत नाही. हे माझ्या सगळ्यांना माहिती आहे का मी बळच अगोदर खोड कोणाची करणार नाही, आणि माझ्या वाटा गेलं तर मग मी सोडत नसते. पण हे मागं टाकलं होतं मी, म्हणलं जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, द्यायचं सोडून द्यायचं सोडून, पण सोडून दिलं का ते लोकांना लय चरबी येते, असं असतं. ते म्हणते हॅ आपण काय बोललो तर कोण काय बोलते असं आहे. पण म्हणा तुला धुवायचं असेल ना तर तुला टाईम नाही लागायचा. असं काय तुझ्या बापाचं आम्ही काही खाल्लं नव्हतं, तुझ्या बापाच्या कष्टावर आम्ही काही लहानचे मोठे नाही झालो का, तुझं खाऊन काही लहानचे मोठं झालं नाही का, तू आम्हाला 10 रुपयाचं काही आमच्या घरात घेऊन दिलं नाही आम्हाला असं बोलायला. काय गरज होती तुझी बोलायची अशी? हं? तुझ्या आईने तुझी आई तमाशावाली होती का? हां, तुझी आई तमाशावाली असन आणि तुझ्या आईने तुला तमाशातलं माणसाचं कोणाच्या तरी पोटचं काढलं असन तुला, म्हणून तुला माहिती आहे तमाशाचं. तुझ्या आईच तमासगिरी नसन ना तमाशावाली. दिलं होतं सोडून, पण बोलायच्यात आपल्याला बोलल्यावर, समोरचं आपल्याला बोलल्यावर आपण बी त्याला बोलायचं, आपण बी नाही सोडायचं, असं ठरवलेलं. तुझं पुरं खानदान असन तमाशावालं. मग एक काम कर, आमच्या तमाशात नाचाच नाही आहे, येतो का तू नाचायला? घुंगरं बांधून पायात ये नाचायला. आम्हाला नाचाच भेटत नाही आमच्या तमाशात नाचायला, तर मग घुंगरं बांधू पायात तुया आणि नाचायला ये. आणि नाचाय तरी तू नाचाचीच. हं? नाचाचीच कमी आहे आमच्यात, ये मग तू. तुझी बायको असन तमाशावाली, तुझी आई तमाशावाली, तू तमासगिरणीचा पोरगा असशील. हां, तुझं पुरं खानदान असन तमाशावालं. दुसऱ्याला नावं ठेवतं का तू? तुला कोणी अधिकार दिला दुसऱ्याला नावं ठेवायला? तुझ्या काय बापाचं खाल्लं काय आम्ही? काही तुझ्या जीवावर जगलो काय आम्ही? काय कारण तुझं बोलायचं आम्हाला? हां, बिनलाजावरून बोलायचं दुसऱ्यांना काही पण. पाहू वाटत नसेल तर डोळ्या फोडून घे ना, डोळ्यात सुया घालून. हां, नाही तर मिरची पावडर टाकून घे डोळ्यात, नसन बघवत नसन देखवत तुला तर. हां, निर्लज्जच सारखं काही पण बोलायचं. हां, आता तू नाच्या म्हणून ये आमच्या तमाशात नाचायला, लय भारी दिसशील तमाशात. आणि त्याच लायकीचा आहे तू, तमाशात नाचायच्या लायकीचाच आहे तू. हां, आणि तुला बघायसाठीच टाकलेलं आहे, तुला ऐकायसाठीच टाकलेलं आहे, बोललेलं आहे. आणि काय करायचं असेल ना तर कर, मी काय घाबरत नाही कोणाच्या बापाला, समजलं का? हां, निर्लज्ज सारखं काही बोलायचं. हां, आम्ही थोडंसं तुझी बायको नाचती, तुझी बायको नाचली असेल ना कुठं बी, कोणाच्या लग्नात म्हण, कुठं म्हण, कुठं हळदीला म्हण. हां, तुझी बायको नाही का तमाशावाली? वय तो पुरं खानदान तमाशावाले, तुझी आई तमाशावालीच होती ना. आणि तुला पैदा केलं तमाशात तिने तिथं, मग तू नाच्या बनला. आणि ये मग आमच्या तमाशात नाचायला. आता तू नाचाचीच कमी आहे आमच्या तमाशात ना, नाचाच भेटा ना आम्हाला, काय सांगतो आता. लाज वाटायला पाहिजे होती थोडीशी काहीतरी बोलायला, बिनलाजी लोक. तो पुरं खानदान असन तमाशावाला, तुझी लायकी तरी आहे का बोलायची? काय बोलत होतो तुला कळतं का? हां, निर्लज्जसारखं पाहत असशील ना व्हिडिओ तर बघ बिंदास, मला काय फरक नाही पडत, समजलं का? आणि काय करायचं ते कर. भामट्या, तुला कोणी सांगितलं रे बोलायला? हां, जळकुट्या, तुझ्या घरचं कोणी नाचत असेल ना, कधी नाचले असत्यान त्या बी तमाशावालीच आहेत असत्यान. तुझी आई तर बरोबर तमाशावालीच असणार आहे, मग तुला तमाशा तिथंच जन्म दिला असेल, तिथंच काढला असेल तुला तमाशातच, म्हणून तू नाच्या बनला, समजलं का? दुसऱ्या बारीन जर काहीतरी कमेंट आली ना आणि काय पाठवलं ना तर फोटोच लावीन थंबनेलला इथं असा, आणि मग बघ. हां, सांगितलं नाही म्हणशील परत मग. हां, माझ्या लय डोक्यात गेलेलं आहे आता, सांगून ठेवते. हां, तर चला भावांना बहिणींना, असे लोक असतात, लोकांना विनाकारण नावं ठेवतात आणि स्वतः कसे आहेत ना ते झाकून ठेवायचं, आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून बघायचं. असे लोक आहेत, निर्लज्ज लोक. हं? सांगा तुम्ही आता याच्यावर काय गरज होती का बोलायची? काही गरजच नाही ना बोलायची. बघायचे तर बघायचे, नाही तर नाही बघायचे. काय एवढा तू शहाणा आहे, शहाणा बनला दुसऱ्याला नावं ठेवायला? हां, काय तू लायकीचा, हां, काय तुझी लायकी आणि दुसऱ्याला बोलतो काय, नावं ठेवतो? हां, स्वतः बघ ना, भाडीवर जगलेला बायकोच्या, स्वतः बघ, निर्लज्ज कुठला. समजलं का? परत बोललास तर खबरदार मग आता सांगितलं नाही म्हणशील परत.